आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
गायरानधारकाच्या प्रश्नावर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. परभणी जिल्ह्यात अनेक वर्षापासून हजारो गायरानधारक गायरान जमिनी कसत असून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गायरानधारकांना त्यांच्या नावाचा सातबारा करून देण्याकरिता प्रशासनाने कोणतेही ठोस पावले उचलली गेली नाही. याकरिता प्रशासनाला जागे करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने 27 सप्टेंबर रोजी परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य संघटक ज्येष्ठ नेते DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली हा धडक मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. गायरानधारकांच्या नावे सातबारा करण्यात यावा, मागासवर्गीयांवरील अन्याय अत्याचारावर आळा घालण्याकरिता ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, महात्मा फुले विकास महामंडळाचे थकीत कर्ज माफ करा, मागासवर्गीयांसाठी गाव तिथे स्मशानभूमी अभियान राबवा आदी मागण्यांकरता हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी या मोर्चात Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक DN Dabhade, राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे, मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले, ज्येष्ठ नेत्या रानुबाई वायवळ, शशीराव नंद, निवृत्ती हत्तेंबरे, भगवान कांबळे, आप्पा गाडे आदींसह RPI Athawale गटाचे पदाधिकारी तसेच गायरानधारक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
नेता लाखों हुए हैं लेकिन मेरे भीम जैसा जहां में नहीं है, अब भीम जैसा जहां में नहीं है. अरे जुल्म के खिलाफ जंग लड़ाई, ये मनुस्मृति होती. अरे जुल्म के खिलाफ जंग लड़ाई, अरे मनुस्मृति को आग लगाई, मनुस्मृति को आग लगाई, चौदर तालाब खुला किया, चौदर तालाब खुला किया, भीम जैसा सितारा अभी तो नहीं है, भीम जैसा सितारा अभी तो नहीं है. आखिर कवि क्या कहता है?
4 ते 4,500 गायरानधारकाची संख्या आहे आणि 1990च्या नंतर ज्यावेळेस रामदासजी आठवले कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राचे, त्यावेळेस जे काही गायरानधारकाला न्याय मिळाला आहे, त्यानंतर कुठलाही गायरानधारकाच्या नावे आत्तापर्यंत आम्ही 10 आंदोलनं केली तरी 7-12 त्यांच्या नावे मिळालेल्या नाहीत. उलट काही तलाठी वर्ग खोडसाळपणे त्या गायरानधारकाच्या जमिनी आहेत त्या पोटखरबामध्ये टाकून त्यांचं जे जाणून बुजून हेतुपुरस्सर नुकसान करीत आहे व त्याचप्रमाणे झोपडपट्टीवासियांचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्यांना PTR 40-40 वर्षापासून 30-30 वर्षापासून त्या झोपडपट्टीत त्या गायरान धरून राहत आहेत, परंतु त्यांना अद्यापपर्यंत कुठल्या प्रकारचं PTR मिळालेलं नाही आणि त्यांना ज्या योजनाचा लाभ जो आहे कुठल्या घरकुलाच्या, तो त्यांना अद्यापर्यंत मिळत नाही.
मागे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक आदेश निघाले होते की बुवा गायरानधारक जे आहेत त्यांच्या बाबतीत काय आदेश होते साहेब?
या अनुसार
ते काहीतरी विपरीत परिणाम झालेला होता.
विपरीत परिणामचा विषय नाही, कारण आता कसं आहे, काही आता पहिले जे प्रशासकीय अधिकारी होते, जिल्हाधिकारी, ते म्हणजे त्यांची मानसिकता नव्हती.
अच्छा.
या प्रश्नावर आपण पुढाकार घेऊन गायरानधारकांना न्याय मिळवून द्यावा ही त्यांची खऱ्या अर्थाने मानसिकता नव्हती आणि ते फक्त 2011 11 जुलै 2012च्या याचा आधार घेऊन ते टाळाटाळ करत होते.
बर.
परंतु मध्यंतरीच्या काळात मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे यांनीसुद्धा त्यांची जी भूमिका मांडलेली आहे की आता हे जे काही नियम कुल गायरानधारक जे ज्याच्या नावानं सातबारा करायचे राहिलेले आहेत, परंतु ते नियमानं ते नियमामध्ये बसत आहेत, त्यांना 1990च्या अगोदर त्यांना अतिक्रम केलेला आहे, या लोकांचं जे सातबारा यांना मिळाल्याच पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. त्याचप्रमाणे हायकोर्टाचा एक जो जजमेंट आहे हायकोर्टाचं, ते देखील गायरानधारकांना त्वरित सातबारा कशा देण्यात येतील.
अजून सुद्धा.